लोकांमध्ये स्वतःची किंमत वाढवायची असेल, तुम्हाला जर वाटत असेल लोकांनी आपल्याला नोटीस करावं, तर हे 5 नियम ऐका आणि लक्षात ठेवा. पहिला नियम, आपण काय करत आहोत किंवा काय करणार आहोत हे लोकांपासून कायम लपवून ठेवा. बऱ्याच लोकांना सवय असते मनात काहीही न ठेवता सगळं बोलून दाखवण्याची. असं अजिबात करू नका. यामुळे दोन गोष्टी होऊ शकतात. जर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नाही पोहोचू शकलात तर लोक तुम्हाला हसतील किंवा लोकांच्या नजरेत तुमची वेगळी इमेज तयार होईल की हा फक्त बोलतो, करत तर काहीच नाही. त्यामुळे आपल्या सगळ्या गोष्टी कोणासोबतही शेअर करू नका. लोकांना त्याच्या गैरसमजात राहू द्या. आपले शब्द मोजून मापून बोला. दुसरा नियम सांगण्याअगोदर मी एक गोष्ट सांगेल. सुटलेला बाण, बंदुकीतून निघालेली गोळी आणि तोंडातून गेलेले शब्द कधीच परत येत नाहीत. जेवढे पण बुद्धिमान लोक असतील त्यांना नोटीस केलं तर कळेल की कोणीच कामापेक्षा जास्त बोलत नाही, वायफळ बडबड करत नाही, त्यांचा वेळ बोलण्यात वाया घालवत नाही. आणि आपला दुसरा नियम हेच सांगतो की नेहमी गरजेपेक्षा कमी बोला. जेव्हा तुम्ही गरजेपेक्षा जास्त बोलतात तेव्हा कोणती ना कोणती मूर्खपणाची गोष्ट बोलून जाता. या उलट जर तुम्ही कमी बोलल्या, लोकांसमोर शांत राहिलात तर नेहमी ते कन्फ्यूज होतील आणि काही ना काही बोलून बसतील आणि तुम्हाला त्यांची कमजोर बाजू माहीत पडेल आणि तुमची कमजोरी झाकली जाईल. तिसरा नियम, तुमची इमेज तुमची रेप्युटेशन म्हणजे तुमच्या प्रतिष्ठेवर भरपूर गोष्टी अवलंबून असतात. तेव्हा स्वतःची प्रतिष्ठा सांभाळा. तुमची इमेज ही तुमची ऊर्जा असते. त्यातून तुम्ही लोकांवर प्रभाव पाडू शकता. लोकांसोबत स्वतःची इमेज अशी ठेवा की लोक तुमची मजा करताना 10 वेळा विचार करतील. लोकांच्या नजरेत आपली इमेज 4 गोष्टीवरून ठरत असते. तुमच्या कपड्यांवरून, तुमच्या पैशावरून, तुम्ही जे बोलतात त्यावरून म्हणजे तुमच्या शब्दांवरून आणि तुमच्या कामावरून म्हणजेच पदावरून. राहणीमान सुधारा. पैसा आहे तर सगळं विचारतात, म्हणून मेहनत घ्या, पैसे कमवा. बोलताना तुमचे शब्द जपून वापरा. आणि शेवटचं, तुमचं काम तुमच्या कामाबद्दल प्रामाणिक राहा. तुमचं काम तुम्हाला प्रतिष्ठा मिळवून देत असतं, म्हणून कोणतेच असे काम करू नका जेणेकरून तुमची इमेज खराब होईल. नियम नंबर 4, राजासारखं जगा आणि त्यासाठी राजासारखं काम करा. तुम्ही जसे लोकांना दाखवता त्यावरून मग तुमची किंमत ठरवत असतात. म्हणून लोकांसमोर स्वतःला दाखवताना राजासारखं दाखवा. याचा अर्थ हा नाही की मी तुम्हाला अहंकारी बना असं म्हणत आहे. याचा अर्थ असा की स्वतःला कमी समजू नका. तुम्ही स्वतःला कमी समजलं तर लोक तुम्हाला असे समजतील तुम्ही राजा नसला तरी तुमच्या कामातून लोकांना हे दाखवून द्या की तुम्ही त्या योग्यतेचे आहात आणि स्वतःला कधीच अपमानित करू नका. स्वतःवर कायम विश्वास असू द्या. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर मग लोक सुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवतील.
नंबर 5, जर लोकांकडून मान सन्मान पाहिजे असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका, अंतर ठेवून राहायला शिका. तुम्ही जेवढे जास्त लोकांमध्ये असेल तेवढे तुम्ही साधारण वाटणार. हा साधा नियम आहे. जी गोष्ट आपल्याला जास्त मिळते त्याची आपण किंमत करत नाही. तसेच माणसाच्या बाबतीत आहे, तुम्ही लोकांना जेवढे अवेलेबल असणार तेवढे तुमची किंमत ठरणार. कधीतरी मिळणाऱ्या गोष्टीची किंमत जास्त असते. हा नियम आपल्याला सुद्धा लागू होतो. म्हणून लोकांपासून लांब राहा, आपल्या कामावर लक्ष द्या. तुमचं यश लोकांना तुमच्याकडे आकर्षित करेल, तुमची किंमत सुद्धा वाढवेल. I hope मित्रा.